चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला विकट संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजेच बुधवारी सोळा एप्रिल रोजी आपण सर्वच जण विकट संकष्टी चतुर्थीची उपासना ही श्री गणेशाच्या नावाने करणार आहोत. या दिवशी आपल्याला काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा करायचे असतात. त्यातलाच अत्यंत प्रभावी असा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करायचा आहे. हिरव्या मुगाचा हा उपाय केल्यामुळे मुलांना आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस सुरू होतील, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल, त्याचबरोबर जीवनातील प्रत्येक अडचणी, अडथळे, विघ्न, दोष, संकटे दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीला भगवान गणेशाचे भक्त सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास करतात. संकष्टी म्हणजे संकट काळात मुक्तता. बुद्धीचे सर्वोच्च स्वामी भगवान गणेश हे सर्व अडथळे दूर करणारे प्रतीक आहेत. म्हणूनच असे मानले जाते की हे व्रत केल्याने सर्व अडचणी, अडथळे हे दूर होत असतात. या दिवशी दिवसभर उपवास करत असतात. रात्री चंद्र उगवल्या की त्यानंतर श्री गणेशाची उपासना करून, उपवास करून आणि त्यानंतर उपवासाचं पारणं हे करत असतात. या दिवशी आपल्याला चंद्रोदयाची वाट बघून त्यानंतरच उपवास हा सोडला जातो. आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी, अडथळे, दुःख, आजारपण, आर्थिक अडचणी आहेत ते सर्व दूर करण्यासाठी भाविकांचा असा विश्वास आहे की यामुळे घरात सुख, शांती, सौभाग्य आणि समाधान मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी हे दूर होत असतात. तर असा हा जो प्रभावी दिवस आहे या दिवसांमध्ये आपल्याला काही उपाय हे आपल्या मुलांसाठी देखील करायचे असतात. त्यातलाच अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे हिरव्या मुगाचा. हिरवे मूग जे आहे तर ते बुध ग्रहाचे कारक आहे आणि बुध ग्रह जो आहे तर तो कोणाचा कारक आहे तर ते श्री गणेशाचा कारक आहे. त्यामुळे जर आपला बुध ग्रह स्ट्रॉंग झाला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य हे आपोआपच दूर होतील. तर हा उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्यावरती भरभरून कृपा होईल. या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला आंघोळीने करायची असते. स्वच्छ कपडे घालायचे असतात. शांत आणि एकाग्र मनाने संपूर्ण दिवस उपवास करण्याचा तुम्हाला संकल्प घ्यायचा असतो. महिला हे व्रत आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सुखी संसारासाठी करत असतात. तुमच्या घरातील पूजास्थळ स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या कपड्यावरती तुम्हाला श्री गणेशाची मूर्ती ठेवायची आहे. शक्य असेल तुम्हाला तर श्री गणेशाच्या मूर्तीला तुम्ही अभिषेक पण घालू शकता. मूर्ती उपलब्ध नसेल तर तुम्हाला श्री गणेशाचं प्रतिमात्मक स्वरूप म्हणून सुपारीची पूजा करायची आहे.
मूर्तीला तुम्ही पंचामृत, दूध, दही, मध, तूप, साखर याने स्नान घाला. नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घाला. त्यानंतर सिंदूर, तांदळाचे दाणे, चंदनाची पेस्ट, सुगंधित पावडर, गुलाल, फुले, पवित्र दुर्वा आणि धागा अर्पण करा. प्रसाद म्हणून गणपतीच्या आवडतीचे नैवेद्य, ज्यामध्ये तुम्ही हंगामी फळे, त्याचबरोबर मोदक, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्पण करा. त्यानंतर गणेशाची आरती, धूप, दीप, अगरबत्ती करून शेवटी उपवास करा. अशा पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण श्री गणेशाची जी उपासना आहे तर ती या दिवशी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. अगदी सकाळी केला, संध्याकाळी केला, दुपारी केला तरीही चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय तुम्ही महिला असाल पुरुष असाल चालेल, तुमच्या मुलांसाठी तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय करत असताना मनामध्ये कुठेही किंतु परंतु येऊन द्यायचं नाही. बघा काय होतं, मुलांच्या जीवनामध्ये आपल्याला अशा अनेक अडचणी जाणवत असतात की मुलं खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित होत असते. त्याचबरोबर मुलांमध्ये तुम्हाला हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा जास्त प्रमाणात जाणवतो. का जाणवतो? कारण कुठेतरी मुलांना नजर लागलेली असते. ही नजर ही आपल्या आईवडिलांची किंवा बाहेरच्यांची कोणाचीही लागू शकते. त्याचबरोबर घरामध्ये काहीतरी वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष तयार झालेले असतात. ग्रह जरी कुंडलीतील कुठेतरी कमजोर झाले तरीही त्याचा प्रभाव हा आपल्या जीवनावरती, मुलांच्या जीवनावरती आपल्याला दिसून येत असतो. त्यामुळेच आपल्याला हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात ना, तर त्या अगदी भक्तीने विश्वासाने जरी केल्या ना आपण तरीही आपल्याला त्याचे चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. हा उपाय तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे श्री गणेशाचं मंदिर असेल तिथे करायचं आहे. बघा मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी सकारात्मक लहरी असतात ना तर त्या जागृत असतात आणि या सकारात्मक लहरीमध्ये ज्यावेळेस आपण उपाय करतो त्याचे अजून शंभर पटीने फायदेही जास्त आपल्याला होत असतात. जर मुलांच्या लग्न जमण्यामध्ये अडचण येत असेल, नोकरी प्राप्तीमध्ये अडचण येत असेल, प्रमोशनमध्ये असेल किंवा सतत मुलांमध्ये तुम्हाला आजारपण जाणवत असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. श्री गणेश जो आहे तर ते बुद्धीचे देवता आहेत, विघ्नहर्ता आहेत, संकटमोचन आहेत. त्यांची उपासना तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस तुमचे संकट आणि विघ्न हे दूर झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे भक्तीने आणि विश्वासाने नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर हिरवे मूग जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. आता जर तुमच्याकडे दोन मुलं असतील ना तर दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट तुम्हाला दोन वाट्यांमध्ये हिरवे मूग जे आहेत तर ते एकशे आठ एकशे आठ घ्यायचे आहेत.
एका मुलासाठी एकशे आठ मूग तुम्हाला घ्यायचे आहे. मुलं जर बाहेरगावी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय सांगितल्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि पहिले जे हिरवे मूग आहे तर ते हातामध्ये धरायचं आहे आणि त्यानंतर ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि तो हिरवा मूग तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायचा आहे रिकाम्या. त्यानंतर परत दुसरा मुगाचा दाणा उचलायचा, ओम गम गणपते नमः म्हणायचं आणि दुसऱ्या वाटीमध्ये ठेवायचं. असं तुम्हाला एकशे आठ मुगाच्या दाण्यांना ओम गम गणपते नमः या मंत्राने तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. मुलांसाठी, दोन्ही मुलांसाठी सेपरेट सेपरेट सेवा तुम्हाला करावी लागणार आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर हे एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे, त्यानंतर थोडीशी दुर्वा, एक लाल फूल आणि काहीतरी नैवेद्य. त्यामध्ये तुम्ही साखर घेतली किंवा मग तुम्ही एखादा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतला, एखादं फळ घेतलं तरीही चालेल, पण नैवेद्य हा असावाच हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला श्री गणेशाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हे हिरवे मूग जे आहे तर ते श्री गणेशाच्या चरणी अर्पण करायचे, दुर्वाही श्री गणेशाला अर्पण करायच्या, नैवेद्य अर्पण करायचा आणि तिथे बसून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे. आणि मुलांच्या संबंधित जी काही अडचण तुम्हाला येत असेल तर ती अडचण तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे की माझ्या मुलांची अभ्यासात नोकरीत प्रगती होऊ दे, त्यांना सोन्याचे दिवस सुरू होऊ दे, जीवनातील त्यांचे जे काही आजारपण, दुःख, संकटे आहेत तर ते दूर करा, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अगदी हा साधा सोपा उपाय तुम्हाला या दिवशी जो आहे तर तो करायचा आहे. ही जी चतुर्थी आहे तर ती खूप प्रभावी चतुर्थी आहे. याला विकट संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखलं जातं. या दिवशी केलेले कोणतेही उपाय त्याचं जे फळ आहे तर ते त्वरित आपल्याला भेटतं, कारण या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी असतात, जे गणेश तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात. त्या तत्वांचा आपल्याला त्या वेळेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने फायदा हा होत असतो. तर नक्की तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.